कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबई पुणे मिसिंग लिंक कधी सुरू होणार आहे? आता विमानतळांवर सर्व काही महाग होणार आहे. वाशी रुग्णालयात लवकरच एम आर आय सुविधा करणार आहेत. पाकिस्तानी लोकांना अंधारात राहायला भाग पाडलंय. शुभांशू शुक्लाच्या I S एसमधून परतण्याचा काउंटडाऊन सुरू झालंय. एकशे बारा वर्षे हा कसोटी सामना चालला होता. अनु मलिक यांच्या मीटू वादावर अमाल मलिकने मौन सोडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चौदा जुलै, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई पुणे मिसिंग लिंकची. मुंबई पुणे महामार्गावर खालापूरपासून लोणावळापर्यंत एक मिसिंग लिंक हा नवीन मार्ग तयार होतोय. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा मार्ग पूर्ण होऊन वाहतुकीस खुला होणार आहे. सध्या या मार्गाचं काम अंतिम टप्प्यात असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामाची पाहणी केली. तसंच नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण करून खुला करावा अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मिसिंग लिंक हा स्थापत्य आणि अभियांत्रिकीचा आगळावेगळा चमत्कार असून मुंबई पुणे प्रवासातील वेळ अर्ध्या तासाने कमी होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील सर्वात जास्त वाहतूक कोंडी असलेल्या या भागात बाह्यवळण मार्ग होतोय. तीन बोगदे, त्यापैकी एक बोगदा सगळ्यात रुंद तेवीस मीटर आणि नऊ किलोमीटर लांबीचा देशातील सर्वात लांब बोगदा म्हणून विक्रम करणार आहे. तसंच केबल स्टेट ब्रिज उंची एकशे पंच्याऐंशी मीटर देशातील सर्वात उंच ब्रिज आहे. हे काम दोन टप्प्यात चालणार आहे. एक काम नव्याण्णव टक्के पूर्ण, एक चौऱ्याऐंशी टक्के पूर्ण झालंय. वर्तमान स्थितीत सर्वात जिकिरीच्या असलेल्या भागात काम चालू आहे. पंच्याऐंशी किलोमीटर वेगाने वारे या ठिकाणी वाहतात, ते सहन करतील असं बांधकाम M S R D C आणि इतर ठेकेदार करतायत. त्या सर्वांचं कौतुक मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी केलं. मिसिंग लिंक हा प्रकल्प एक गेम चेंजर प्रकल्प असून मुंबई पुणे हे अंतर तीस मिनिटांनी कमी होणार आहे. या मार्गामुळे दरमहा एक कोटीचं इंधन वाचून पर्यावरणाचं रक्षण होणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दिल्ली आणि मुंबई विमानतळाची. जर तुम्ही दिल्ली किंवा मुंबई विमानतळावरून प्रवास करत असाल तर लवकरच तुमच्या तिकिटाची किंमत वाढू शकते, कारण आता या दोन्ही विमानतळांचं शुल्क वाढणार आहे. दिल्ली विमानतळ जी एम आर कंपनी चालवते, तर मुंबई विमानतळ अदानी समूहाच्या मालकीचा आहे. ट्रिब्युनलने या दोन्ही कंपन्यांच्या बाजूने निर्णय दिलाय, ज्यामुळे त्यांना विमानतळावर आकारलं जाणारं शुल्क वाढवण्याची परवानगी देण्यात आली आहे. आतापर्यंत शुल्क फक्त विमानांशी संबंधित उत्पन्न जसं की लँडिंग शुल्क, प्रवासी सेवा शुल्क इत्यादींच्या आधारावर निश्चित केलं जात होतं. परंतु आता विमानतळावर मिळणारे नॉन फ्लाईट कमाई जसे की पार्किंग, जाहिराती आणि दुकानांमधून मिळणारे उत्पन्न देखील त्यात जोडले जाईल. याचा अर्थ असा की विमानतळ कंपन्या अधिक कमाई करतील, ज्यामुळे त्यांना तिकिटांचे शुल्क वाढवता येईल. विमान कंपन्यांचा खर्च वाढेल आणि हा भार प्रवाशांवर टाकला जाऊ शकतो. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालानुसार पुढील दहा वर्षात विमानतळ शुल्क सुमारे सहा टक्के वाढू शकतं. याचा परिणाम विमान कंपन्यांच्या उत्पन्नावर होईल. उदाहरणार्थ, इंडिगोच्या एकूण उत्पन्नावर सुमारे तीन पूर्णांक चार टक्के परिणाम होऊ शकतो. आर्थिक वर्ष पंचवीसमध्ये इंडिगोचं एकूण उत्पन्न ऐंशी हजार आठशे तीन कोटी रुपये होतं. दोन हजार सहामध्ये दिल्ली आणि मुंबई विमानतळ खाजगी कंपन्यांकडे सोपवण्यात आलं. दोन हजार बारा तेरामध्ये या कंपन्यांनी सरकारी नियामक ए ई आर एच्या नियमाला आव्हान दिलं, ज्यामध्ये नॉन फ्लाईंग उत्पन्न समाविष्ट नव्हतं. कंपन्यांनी असा युक्तिवाद केला की एक टिल मॉडेल लागू केलं पाहिजे, ज्यामध्ये सर्व प्रकारचे उत्पन्न जोडले जाते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे वाशीतील सार्वजनिक रुग्णालयाची. नवी मुंबई महापालिकेच्या वाशीतील सार्वजनिक रुग्णालयात लवकरच रुग्णांना एम आर आय सुविधा मिळणार आहे. रुग्णांना अत्याधुनिक आरोग्य चाचण्या करण्यासाठी महापालिका एम आर आय मशीन खरेदी करणार आहे. त्याकरता आरोग्य विभागातर्फे निविदा मागवणार आहे. नवी मुंबई महापालिकेतर्फे आरोग्य सुविधा अधिक सक्षम करण्याचा वेळोवेळी प्रयत्न सुरू आहे. सध्या ऐरोली, घणसोली, वाशी, नेरूळ आणि बेलापूर या ठिकाणी सार्वजनिक रुग्णालय चालवण्यात येतं. महापालिकेच्या रुग्णालयात प्रसूती करण्यात येत होती. आता वाशी रुग्णालयात विविध आजारांवर शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात झाली आहे. वाशीतील सार्वजनिक रुग्णालय हे सध्या महापालिकेचं महत्त्वाचं रुग्णालय आहे. या रुग्णालयात नवी मुंबईसह महापालिका हद्दीच्या बाहेरून मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातून रुग्ण येतात. माफक दरात रुग्णांना महापालिकेतर्फे सुविधा दिल्या जातात. बऱ्याच आजारांमध्ये सिटी स्कॅन आणि एम आर आय सारख्या चाचण्या कराव्या लागतात. महापालिकेच्या रुग्णालयात या सुविधा नसल्यामुळे अनेकांना खाजगी प्रयोगशाळेत जावं लागतं. नवी मुंबईत वाशी, नेरूळ या ठिकाणी असणाऱ्या खाजगी प्रयोगशाळेत एम आर आय चाचण्या रुग्णांना खर्चिक ठरतात. अशावेळी महापालिकेतर्फे खरेदी केली जाणारी एम आर आय करणारी मशीन अनेक गरजू आणि गरीब रुग्णांना होणाऱ्या दुर्मिळ आजारांचं निदान करण्यासाठी महत्त्वाची ठरणारी आहे. नवी मुंबई महापालिकेतर्फे वाशी येथील सार्वजनिक रुग्णालयात सिटी स्कॅन सुविधा उपलब्ध आहे.
ही मशीन महापालिकेला सी एस आर फंडातून उपलब्ध झाली आहे. या मशीनद्वारे महापालिकेने एका त्रयस्थ संस्थेमार्फत रुग्णांना माफक दरात सिटी स्कॅन सुविधा दिली जाते. एम आर I machine खरेदी करण्यासाठी पंधरा ते पंचवीस कोटी रुपयांचा अंदाजे खर्च येणार आहे. त्या दृष्टीने महापालिकेतर्फे निविदा मागवण्यात येणार आहेत. त्याकरता रेडिओलॉजिस्टची गरज असल्याने ही मशीन देखील त्रयस्थ संस्थेमार्फत चालवण्यात येणार असल्याचं समजतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तानी लोकांची. पाकिस्तानमधील परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. दररोज शस्त्रास्त्रांवर पैसे खर्च करणारे पाकिस्तान सरकार देशातील लोकांसाठी वीज व्यवस्था करू शकत नाही. कराचीसारख्या पाकिस्तानातील मोठ्या शहरांमध्ये वीज पुरवठा खंडित होणे ही एक सामान्य घटना बनली आहे. कराचीच्या पंजाब कॉलनीमध्ये दीर्घकाळ वीज पुरवठा खंडित झाल्याच्या निषेधार्थ शनिवारी लोक रस्त्यावर उतरले. शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्लांची. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आणि त्यांच्या तीन साथीदारांचं पृथ्वीवर परतणं आता जवळ आलंय. हे सर्व अंतराळवीर ॲक्झिओम स्पेसच्या मिशन ॲक्झिओम चार अंतर्गत सव्वीस जून रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले. शुभांशू चौदा जुलै रोजी I S एसवरून परतीचा प्रवास सुरू करतील. नासाच्या म्हणण्यानुसार त्यांचं अंतराळयान हळूहळू पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करेल. नंतर पंधरा जुलै रोजी अमेरिकेच्या कॅलिफोर्निया किनाऱ्याजवळील समुद्रात कोसळेल. शुभांशू शुक्लांच्या परत येण्याच्या प्रवासावर त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तो पंधरा जुलै रोजी पृथ्वीवर परत येईल. चौदा जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता अनडॉकिंग होईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. क्रिकेटला अनेकदा अनिश्चिततेचा खेळ म्हटलं जातं. इथे काय होईल हे कोणालाही माहिती नाही. क्रिकेटच्या मैदानावर अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यांनी सर्वांना आश्चर्यचकित केलंय. एकशे बारा वर्षे चाललेला क्रिकेट सामना केवळ आश्चर्यकारकच नाही तर अविश्वसनीय देखील आहे. ही एक पूर्णपणे खरी घटना आहे. हा अनोखा सामना इंग्लंडमधील दोन गावांमध्ये ब्युरेस आणि ग्रेट बेंटले यांच्यात खेळला गेला होता. हा सामना अठराशे पंचेचाळीसमध्ये सुरू झाला आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये संपला. बक्षीस म्हणून एक बॅरल बियर होती. पहिल्या दिवशी ग्रेट बेंटलेच्या संघाने फलंदाजी करताना तीनशे पेक्षा जास्त धावा केल्या, परंतु ब्युरेसच्या संघाला फलंदाजीची संधी मिळाली नाही आणि सामना अपूर्ण राहिला. त्यानंतर शंभर वर्षांहून अधिक काळानंतर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये सामना पुन्हा सुरू झाला. यावेळी बुरसच्या संघाला फलंदाजीची संधी मिळाली. त्यांनी सामना दोन विकेट्सनी जिंकला. अशा प्रकारे अठराशे पंचेचाळीसमध्ये सुरू झालेल्या क्रिकेट सामन्याचा निकाल एकोणीसशे सत्तावन्नमध्ये लागला, म्हणजेच एकशे बारा वर्षांनंतर. हॅल्स्टेड क्रिकेटर डेनिस वॉल्टरने ही कहाणी सांगितली आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अमाल मलिकची. काही वर्षांपूर्वी बॉलिवूडमध्ये मीटू चळवळीदरम्यान अनेक मोठी नावं समोर आली होती. त्यापैकी एक नाव प्रसिद्ध संगीतकार अनु मलिक यांचं होतं, ज्यांच्यावर अनेक महिलांनी लैंगिक छळाचे आरोप केले होते. आता अलीकडेच त्यांचा पुतण्या आणि संगीतकार अमाल मलिकने या वादावर मौन सोडलंय. त्याने स्पष्टपणे सांगितलंय की त्याचा काका आणि त्यांच्या कुटुंबाशी काहीही संबंध नाही. जेव्हा अनु मलिकवर आरोप झाले तेव्हा मी त्यांच्याशी बोललो नाही किंवा त्यांना पाठिंबाही दिला नाही. मी अनु मलिकला माझे कुटुंब मानत नाही. आमचे आणि अनु मलिकमध्ये कोणतेही जवळचे किंवा कौटुंबिक संबंध नाहीत, अशी प्रतिक्रिया त्याने दिली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.